महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहरात देखील छत्रपती फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार जोपासत भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होतीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हटलं की यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक वर्ग मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून हा प्रमुख सण उत्साहात साजरा करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे युवकांसाठी एक नवीन संकल्पना, नवा आरंभ, नवी दिशा असते. त्यामुळे आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून अनेक जण विविध संकल्पना करत असतात. त्याच पद्धतीनं युवक नेते उमेशजी सर्वगौड यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक बांधिलकी जपत समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन भीमशक्ती सांस्कृतिक, शैक्षणिक, कला व क्रीडा मंडळ व रमामाता महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिष्टान्न भोजनाचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रतिमेचं पूजन आमदार समाधान आवताडे, पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, उपमुख्य अधिकारी सुनील वाळुजकर, पंढरपूर बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शिरसाट, शरद वाघमारे यांसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी एक हात मदतीचा, बाबासाहेबांच्या विचारांचा असा जयघोष करत आधारस्तंभ उमेश सर्वगौड यांनी अनाठाई खर्च टाळून मिष्टान्न भोजनाचा उपक्रम हाती घेतला. यावेळी जवळपास 1,500 लोकांनी भोजनाचा लाभ घेत उमेश सर्वगौड यांचं आभार मानले. यावेळी आमदार समाधान आवताडे, DYSP Arjun भोसलेसह आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांनी आधारस्तंभ उमेश सर्वगौड यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केले. युवक नेते उमेश सर्वगौड हे नेहमीच भीमशक्ती सांस्कृतिक, शैक्षणिक, कला व क्रीडा मंडळ, रमाई माता महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम घेत असतात. त्याची सुरुवात 14 एप्रिलपासून गोडधोडनं सुरुवात करतात. त्यामुळे त्यांच्या या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी युवक नेते उमेश सर्वगौड यांनी बोलताना म्हणाले, ज्याप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीनदुबळ्यांसाठी रस्त्यावर उतरून एकजुटीनं सामाजिक कार्य करत होते, त्याच पद्धतीनं आज 14 एप्रिलचं औचित्य साधून या निळाशानाखाली सर्वांनी एक व्हावे अशी साथ घालत आहे. जनतेच्या प्रश्नासाठी एकजुटीनं रस्त्यावर उतरणार असल्याचे सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात भीमसैनिक उपस्थित होते.